नमस्कार, मी Sheth Goshala मन मनीषा मोरे बोलते. हे अ, समोरचे श्रीधर बाबा आहेत आमच्या शेजारचे. त्यांना जी काय समस्या होती त्यांना मी हे औषध दिलेलं आहे पुनर्नवा अर्क. ते आता सविस्तर सांगते.
हो, पण काय समस्या होती त्यांना?
अ, लघवीचा त्रास होता त्यांना.
ओके ओके हां हां हां.
सांगा बाबा, आता तुमचे काय त्रास होत होता ते.
आता मी हे औषध घेतल्यापासून मला लघवीचा त्रास फा म्हणजे एकदम थोडं कमी आलेला आहे आणि बऱ्यापैकी आराम आहे.
वा, हा पुनर्नवा गो अर्क आहे. म्हणजे गोमूत्र अर्क काढताना आम्ही त्यात पुनर्नवा टाकतो, पुनर्नवाची, आणि तो अर्क बनतो.
हां, हां.
हा हा ॲक्च्युअल लघवीच्या समस्येवर मात चांगली करतोच अनेकांना. आणि मला अतिशय आनंद वाटला काका, कारण तुम्ही माझ्या खास खास जवळच्या मित्राचे, जो माझ्या लहान भावाचा वर्गमित्र आहे, त्याचे तुम्ही बाबा आहात.
हां. हां.
तर तुम्हाला रिलॅक्स वाटलं, मला खूप छान वाटलं, म्हणून मी इथे उठून गोशाळेतून तुमच्या घरी आलो. हे माझी रिटायर्ड मिलिटरीतले चांगले कर्मचारी आहेत. खूप ह्यांचा पूर्वीचा फोटो मी दाखवतो सगळ्यांना. हा यांचा फोटो आहे, श्रीधरजी शिंदे.
हां.
आणि खूप चांगली शेती करतात आणि थोडं हे लघवीच्या आजाराने त्रस्त आहेत. ते मला म्हणाले आत्ताच, बऱ्याच डॉक्टर्सकडून औषधं वगैरे चालू आहेत त्यांची, आणि आत्ता ईश्वर कृपेने पुनर्नवा अर्क त्यांना आमच्या ह्या मनीषाने दिला आणि खूप चांगला रिझल्ट त्यांना त्याचा मिळाला आहे. खुश आहात ना तुम्ही?
हो हो, खुश आहे, खुश आहे. <laughs> खूप बरं, अगदी ख बरं वाटायला.
ठीक आहे, हेच मला तुम्हाला या निमित्ताने सगळ्यांसमोर पोचावा विषय हा, म्हणून तुमची छोटीशी आम्ही मुलाखत घेतली.
हां.
नमस्कार. Sheth Goshala Ratnagiri मंडणगडमधून मी सचिन शेठ, या आहेत मनीषा मोरे आणि आहेत आमचे श्रीधर काका शिंदे, रिटायर्ड मिलिटरी ऑफिसर. नमस्कार. जय गोमाता, वंदे मातरम.